ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. ऊस आणि दूध हे शाश्वत पीक आहे. एकरी उत्पादन वाढीसाठी आगामी काळामध्ये नवीन AI तंत्रज्ञानाचा वापर करणार आहोत. संगमनेर तालुका हे कुटुंब आहे. यश मिळवण्यासाठी कष्ट हे करावेच लागतात. परमेश्वराच्या आशीर्वादानं कारखान्याची आणि सहकाराची चांगली वाटचाल सुरू आहे, असे प्रतिपादन माजी कृषी आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या सन 2025-26 या गळीत हंगामासाठी पहिल्या मिल रोलरचं पूजन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी उपाध्यक्ष पांडुरंग पाटील घुले तसेच रणजितसिंह देशमुख, संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, लक्ष्मणराव कुटे, संचालक संपतराव गोडगे तसेच इंद्रजित भाऊ थोरात, डॉक्टर तुषार दिघे, विनोद हसे, रामदास धुळगंड, विलास शिंदे, रामनाथ कुटे, नवनाथ आरगडे, विजय रहाणे तसेच गुलाब देशमुख, अरुण वाघचौरे, योगेश भालेराव, अंकुश ताजने, दिलीप नागरे तसेच सौ लता बाबासाहेब गायकर, सौ सुंदराबाई रावसाहेब डुबे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, सेक्रेटरी किरण कानवडे आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की साखर कारखानदारीमध्ये प्रत्येक हंगाम हा आव्हानाचा आणि कष्टाचा असतो. व्यवस्थापन, अधिकारी, कर्मचारी हे सर्व कुटुंब असून सर्वांनी ज्याचे त्याचं काम चांगल्या पद्धतीनं केलं तर यश मिळतं. शरीराच्या अवयवाप्रमाणे कारखान्याचा प्रत्येक पार्ट महत्त्वाचा आहे. हाफ सीझनमध्ये सतर्क राहून प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी. कारखाना कार्यक्षेत्रामध्ये ऊस उत्पादन वाढलं पाहिजे, यासाठी ऊस विकास मेळाव्याचं आयोजन सुरू करण्यात आलेलं आहे आणि आगामी काळामध्ये एकरी उत्पादन वाढवण्यासाठी नवीन तंत्रज्ञान वापरणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लागवड करताना टप्प्याटप्प्यानं केली पाहिजे. 86032 हा ऊस नव्या तंत्रज्ञानानुसार अगदी 12 ते 13 महिन्यांमध्ये काढण्यासाठी येऊ शकतो. कमी पाणी, कमी श्रम आणि जास्त उत्पादन हे तत्व अवलंबताना कार्यक्षेत्रामध्ये जास्तीत जास्त ऊस उत्पादक करण्यासाठी शेतकऱ्यांनी काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. तर पांडुरंग घुले म्हणालेत की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या आदर्श तत्वावरती कारखान्याची वाटचाल सुरू आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी काळात शेतकरी, सभासद, कर्मचारी हे सर्व मिळून एकत्रितपणे चांगलं काम करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर म्हणालेत की यावर्षी कार्यक्षेत्रामध्ये कमी पाऊस असल्यानं मोठं आवाहन आहे. चांगला भाव देण्यासाठी कार्यक्षेत्रामध्ये जास्त ऊस उत्पादन होणं गरजेचं आहे. कारखान्यानं ऊस उत्पादन वाढीसाठी विविध अनुदान योजना सुरू केल्या आहेत. सेंद्रिय खत सुद्धा उपलब्ध आहे. आगामी गाळपाच्या पूर्वतयारीच्या दृष्टीनं मशीनचे ओव्हर ऑइलिंगची सर्व कामं, ऊस तोडणी, वाहतूक, मजूर ही सर्व कामं योग्य वेळेमध्ये पूर्ण करू असं ते म्हणालेत. तर याप्रसंगी विष्णू ढोले, रामनाथ शिंदे तसेच नामदेव शिंदे, बाबजी वामन तसेच संभाजी वाकचौरे, शिवाजी जगताप, प्राध्यापक बाबा खरात, अनिल सोमनी, अशोक मुटकुळे तसेच नवनाथ गडाख, भाऊसाहेब खर्डे, अशोक कवडे आदींसह सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले. तर व्हाईस चेअरमन पांडुरंग घुले यांनी आभार मानलेत.
साखर कारखान्याच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये जे गळीत हंगाम असतो त्या गळीत हंगामाची पूर्वतयारी आपण सर्वजण करत असतो. खरं म्हणजे पूर्वतयारी ज्यावेळेस कारखाना बंद होतो त्यावेळेसच पुन्हा तयारी चालू होत असते. पूर्णपणे ओव्हरऑइलिंग करण्याचं काम या कालखंडामध्ये आपण करत असतो आणि ज्या काही दुरुस्त्या असतात त्या करण्याचं काम त्यामध्ये असतं. आणि पुढच्या कालखंडामध्ये साखर कारखाना सुरू झाल्यानंतर कोणताही अडथळा किंवा स्टॉपेजेस न येता तो कारखाना चालला पाहिजे, क्रशिंग चांगलं झालं पाहिजे, याची काळजी म्हणूनच हा कालखंड अत्यंत महत्त्वाचा असतो.
यामध्ये दरवर्षी आपण रोलरची पूजा हा एक कार्यक्रम आपण करत असतो. याच्यामध्ये एक उद्देश असा आहे की जे काम आपण ऑफ सीझनला करत असतो त्यामध्ये आपल्याला अलर्ट राहणं, सतर्क राहणं, आता पुढची जबाबदारी काय हे समजणं, हे सुद्धा रोलरच्या पूजेच्या निमित्तानं आपल्याला लक्षात येत असतं. कारण ही प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी लागते, नीटनेटकं प्रत्येक चेक पॉईंट असतो का तो प्रत्येक पॉईंटवर व्यवस्थित पद्धतीनं सगळं चाललं, तसे शरीराचे सगळे अवयव व्यवस्थित चाललं तर माणूस चांगला. प्रत्येक पार्ट महत्वाचा, मोटरसायकलचा प्रत्येक पार्ट महत्वाचा, तसंच साखर कारखान्यात सुद्धा प्रत्येक पार्ट महत्वाचा असतो, त्याचं योगदान त्या पार्टचं असतं. कुठेही चूक राहू नये या दृष्टीनं काळजी घ्यायची असते. रोलर पूजेच्या निमित्तानं हा कार्यक्रम आपण एकत्र करतो, त्या निमित्तानं आपण एकत्र येतो, आपली चर्चा होते, एक उत्साहाचं वातावरण, चैतन्याचं वातावरण निर्माण होत असतं आणि म्हणून याचं महत्त्व हे आहे. स्थिती यावर्षी आणखी ऊस कमी, पाऊस यावर्षी उन्हाळ्यामध्येच मे महिन्यातच पाऊस झाला, निळवंड्याचं बी पाणी आलेलं आहे, पाणी सगळ्या ओढ्याला वाहत आहे, सगळे भरून गेलेलं आहे. निळवंड्याचं पाणी शेतापर्यंत पोहोचलं पाहिजे, व्यवस्थित बारे काढून दिले पाहिजे ही अपेक्षा आहे. वरच्या बाजूला शेताचं पाणी मिळालं पाहिजे याचं सुद्धा आपली अपेक्षा आहे, त्या दृष्टीनं आपला आग्रह आहे. परंतु ह्या सगळ्याचा उपयोग झालेला पाऊस असेल, निळवंड्याचं पाणी असेल, या सगळ्याचा उपयोग हा शेवटी ऊस वाढीकर झाला पाहिजे. दोनच गोष्टी शाश्वत आहे की ऊस आणि दुसरं दूध, तर याच्यात काहीतरी पैसे शेतकऱ्याला मिळतात. बाकी आता टोमॅटोचे आणि कांद्याचे काय हाल झाले वेगळं सांगण्याची काय आवश्यकता नाही, फळबागांचे हाल झाले, सगळे हाल झाले गेले. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला कसा पद्धतीने ऊस वाढवता येईल याच्याकरता मी मीटिंग केलेली आहे. ऊसाचं क्षेत्र आहे त्याच्यात टनेज कसं वाढेल याचा विचार करावा लागणार आहे. क्षेत्र कसं वाढेल, टनेज कसं वाढेल, ब्रेक इव्हन जो आहे आपला, त्या ब्रेक इव्हनला आपण जाऊन पोहोचलो की आपल्याला उत्पादन खर्च आपलाच कमी होणार आहे, बाहेरून येण्याचा जो ऊसाचा त्रास असतो, खर्च असतो तो कमी होणार आहे. आणि बाहेरून लोक विश्वासानं देत आहेत तो आपण घेऊन गणित जास्त 15 लाखापर्यंत आपण जाऊन पोहोचलेलो आहे. यावर्षी अडचण दिसते आहे, पण ही अडचण आता पुढच्या काळात नसावी म्हणून आपल्याला काळजी घ्यायची. आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मीटिंग परवा आमची झाली, माननीय पवार साहेब होते, अजित दादा होते, आम्ही सगळे एकत्र बसलो होतो, जयंत पाटील, आम्ही सगळेजण. आणि त्याच्यामध्ये त्यांचं सगळ्यांचं मत बनलंय की ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याला उत्पादकता वाढीकरता खूप उपयोग होणार आहे. नेमका बारामतीला तुम्ही लोक जाऊन आलेत, मीच गेलेलो नाही, मी जाऊन येईल, मी आणखी समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण आता वेळ घालून चालणार नाही. त्या तंत्रज्ञान जर उपयोगाचं असेल तर आपल्याला त्याचा उपयोग करून आपल्या ऊसाचं क्षेत्र वाढवताना आपलं टनेज वाढेल याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. उद्या पुन्हा आहे तडाखा, हे सगळं पळ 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 बंधू भगिनी बंधू भगिनी चाललाय आपला कार्यक्रम.
टिकायचं कोणालाच सोपं नाही, खरं सांगतो. म्हणजे जीवनात तुम्हाला यश मिळवायचं ना तर कष्ट काय चुकत नाही. आणि म्हणून हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आपलं हे चांगलं आहे, परमेश्वराची कृपा आपल्यावर आहे, वडीलधाऱ्यांची कृपा आपल्यावर आहे, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, याच्यातून चांगलं चाललेलं आहे. थोडंसं काही गोष्टीची काळजी घ्यावं लागेल असं मला वाटलं. काही अडचणी असतात. तुमचा असा एखादा संसार दाखवा का त्याच्यात अडचणच नाही असं म्हणा. माझा संसार आहे, मम्मी आहे, बायको आहे, आई आहे, बाप आहे, 4 पोर आहे, 2 पोर आहे, काय समजा, आणि आम्ही असे आहेत का काय तुम्ही एक प्रश्न नाही असं सांगा बरं. हा असेल कोणी तर जरूर सांगा, मी त्याच्याकडून त्याचा मंत्र समजून घेईन. मग त्याला काय केलं तू असं विचारील, तो मला उपयोगी येईल. कारण आमचं कोणी कोणी काही ना काही करतं का चालूच असतं, हे नाही झालं ते नाही झालं, अमुक झालं, चालूच असतं सगळ्यांचं. तसा हा मोठा संसार आहे, काही ना काही असतं. पण मला 2-4 जण असे दिसलेत की जे लोकांच्या मनामध्ये विष कालवत असतात, मन भरम त्यांना भरकटून टाकतात, एकामेकाबद्दल काहीतरी वाईट मत तयार होईल असं करणारे 2-4 नावं मला एक खोट्या पोस्ट टाकणारे लोक आहेत. याला हे काय चालणार नाही. शेवटी पोराच्या शेवटी पोरगं लईच वात्रट झालं तर धपाटा टाकावा लागतो. मग.
शावी शेख, c 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.